Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि तितक्याच संवेदनशील विषयावर मनमोकळेपणाने बोलणार आहोत. हा एक असा विषय आहे जो अनेक स्वामी भक्तांच्या मनात गोंधळ निर्माण करतो आणि अनेकदा याच कारणामुळे लोक स्वामींच्या सेवेपासून किंवा पूजेपासून स्वतःला दूर ठेवतात. तो प्रश्न म्हणजे, जर मी मांसाहार करत असेन तर माझी पूजा, माझी सेवा श्री स्वामी समर्थ महाराज स्वीकारतील का? अनेकदा असे होते की एखाद्याला स्वामींची खूप ओढ लागते, त्यांचे नामस्मरण करावेसे वाटते, पण त्यांच्या खाण्याच्या सवयींमुळे त्यांना मनात अपराधी वाटू लागते. त्यांना सतत वाटते की मी अपवित्र आहे आणि स्वामी माझी पूजा कशी स्वीकारतील? तुमच्याही मनात जर हा प्रश्न असेल किंवा या विषयावर थोडी जरी शंका असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज आपण स्वामींच्या तत्त्वज्ञानाच्या प्रकाशात या प्रश्नाचे उत्तर शोधणार आहोत. मित्रहो, या प्रश्नाच्या मुळाशी जाण्यापूर्वी हे समजून घेणे गरजेचे आहे की अध्यात्मात आहाराला महत्त्व का दिले आहे. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले आहे, जसे खावे अन्न तसे बनते मन.
अन्नाचे तीन प्रकार मानले जातात: सात्विक, राजसिक आणि तामसिक. मांसाहार हा तामसिक अन्नात गणला जातो. असे म्हटले जाते की अशा आहारामुळे शरीरात आळस वाढतो आणि मनात क्रोध किंवा चंचलता निर्माण होऊ शकते. जेव्हा आपण ध्यान किंवा साधनेला बसतो, तेव्हा मनाची एकाग्रता खूप महत्त्वाची असते. जर आहार सात्विक नसेल तर मन स्थिर व्हायला वेळ लागतो. म्हणूनच ऋषीमुनींनी गहन साधनेसाठी सात्विक आहाराचा आग्रह धरला आहे. पण इथे एक खूप मोठा पण आहे. जेव्हा विषय आपले आराध्य दैवत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा येतो, तेव्हा हे गणित थोडे बदलते. स्वामी भक्त हो, आपले स्वामी समर्थ महाराज हे साक्षात परब्रह्म आहेत. ते या भौतिक जगाच्या छोट्या मोठ्या नियमांच्या पलीकडे आहे. ते करुणेचा सागर आहेत. तुम्ही स्वामी चरित्राचा बारकाईने अभ्यास केलात तर तुम्हाला दिसेल की स्वामींनी कधीच भक्तांमध्ये भेदभाव केला नाही. त्यांच्या दरबारात राजापासून रंकापर्यंत, ब्राह्मणापासून शूद्रापर्यंत आणि साधूपासून पाप्यापर्यंत सर्वजण येत होते. स्वामींनी कधी कोणाला अडवून विचारले का की थांब, आधी सांग तू आज काय खाऊन आला आहेस, तू शाकाहारी आहेस की मांसाहारी? नाही, स्वामींनी असे कधीच केले नाही. मग स्वामी नक्की काय पाहतात? स्वामी फक्त आणि फक्त तुमचा भाव पाहतात. त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे नाही की तुमच्या ताटात काय वाढले आहे. त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे की तुमच्या हृदयात त्यांच्याबद्दल किती प्रेम आहे, किती तळमळ आहे. जरा विचार करा, जर एखादा व्यक्ती पूर्णपणे शुद्ध शाकाहारी आहे, पण त्याचे मन कलुषित आहे, मनात दुसऱ्यांबद्दल द्वेष आहे, मत्सराची भावना आहे, तर त्याची पूजा स्वामी स्वीकारतील का? शंकाच आहे.
या उलट एखादा व्यक्ती परिस्थितीमुळे, सवयीमुळे किंवा कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे मांसाहार करत असेल, पण स्वामींच्या तसबिरीसमोर बसल्यावर त्याचे मन लहान बाळासारखे निर्मळ असेल, डोळ्यात पश्चातापाचे किंवा प्रेमाचे पाणी असेल आणि हृदयापासून तो स्वामींना हाक मारत असेल, तर स्वामी त्याची पूजा नक्की स्वीकारतील. कारण स्वामी भाव भुकेले आहेत, ते अन्नाचे भुकेले नाहीत. मग आता व्यावहारिक प्रश्न उरतो की मांसाहार करणाऱ्या भक्तांनी नक्की काय करावे? सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही मांसाहार करता म्हणून पूजा करणे किंवा नामस्मरण करणे थांबवू नका. स्वतःला स्वामींपासून दूर लोटू नका. अपराधी भावनेत जगू नका. स्वामींची भक्ती ही साबणासारखी आहे. तुम्ही जसे आहात तसे त्यांच्या चरणी जा. जसे मळलेल्या कपड्याला साबण लावला की तो हळूहळू स्वच्छ होतो, तसेच स्वामींच्या नामस्मरणाने, त्यांच्या सेवेने तुमचे मन आपोआप आतून शुद्ध होत जाईल. जसजशी तुमची भक्ती वाढेल, तुमची सात्विकता वाढेल, तसतसे कदाचित एक दिवस असा येईल की तुमच्या आहारातील बदल आपोआप घडतील. तुम्हाला स्वतःहून मांसाहार करावासा वाटणार नाही. पण हे बदल आतून नैसर्गिकरित्या येऊ द्या. जबरदस्तीने किंवा नियमांच्या भीतीपोटी करू नका. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला असेल त्या दिवशी जर तुम्हाला थेट देव्हाड्यातील मूर्तीला स्पर्श करून पूजा करायला संकोच वाटत असेल तर तुम्ही मानसिक पूजा करू शकता. पण नामस्मरणाला, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपाला कोणतेही बंधन नाही. ते तुम्ही कधीही करू शकता. त्यामुळे माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, मनातील कोणतीही शंका आणि भीती काढून टाका. तुम्ही जसे आहात तसे स्वामींना संपूर्ण भावाने शरण जा. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वचन सर्वांसाठी आहे. मग तो शाकाहारी असो वा मांसाहारी, फक्त तुमचा भाव शुद्ध ठेवा. बाकी सर्व स्वामी समर्थ सांभाळून घेतील. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि इतर भक्तांमधील संभ्रम दूर करण्यासाठी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.